नमस्कार मित्रांनो, LATUR PROPERTY HUB या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण आज पाहणार आहोत LIC colony आणि बलदवा नगर या दोन्ही नगरला जोडणारा जो 40 फुटाचा रोड आहे, त्या रोडवर अगदी रोड टच, दोन रोड टच असणारी ही प्रॉपर्टी सुंदर अशा लोकेशनमध्ये आपण पाहू शकता. हा 20 फुटाचा रोड आहे आणि समोरचा 40 फुटाचा रोड आणि हा प्लॉट आहे मित्रांनो. खूप अशा सुंदर अशा लोकेशनमध्ये 7 पानी NA layout सँक्शनची प्रॉपर्टी आहे मित्रांनो, आपण पाहू शकता. आणि समोर याच्या समोर ग्रीन बेल्ट आहे मित्रांनो, पाहू शकता. समोरचं फ्रंट साईड आहे 53.5 आणि पाठीमागं 42 असा सुंदर लोकेशनमधला हा प्लॉट आहे. ज्यांना कुणाला हा प्लॉट आवडला असेल त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन आमच्याशी संपर्क साधावा. हा समोरचा ग्रीन बेल्ट आहे मित्रांनो, आपण पाहू शकता. ग्रीन बेल्टच्या अगदी समोर ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि जर आपणाला प्लॉटची किंवा घराची रोहाऊसची ॲड करायची असेल तर ॲडसाठी कुठलेही चार्जेस घेतले जाणार नाही. आणि ओनर याची किंमत सांगत आहे 4500 रुपये स्क्वेअर फूट. बैठकीमध्ये कमी जास्त होईल. जर पाहायची असेल तर कॉल करा.